पश्चिम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी गेली 6 दशकं शिवाजी विद्यापीठ कार्यरत आहे. या विद्यापीठातील 36 विभाग तसंच अन्य पदवी आणि पदविका अभ्यासक्रमांमुळे आजवर लाखो विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात करिअर केलंय. आता या विद्यापीठाचा नामविस्तार व्हावा आणि छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ हे नाव असावं अशी मागणी पुढे आली आहे. दुसरीकडे नामविस्तारामुळे आद्याक्षरांच्या लघुरूपातून विद्यापीठ ओळखलं जाईल आणि शिवाजी विद्यापीठ ही ओळखच मागे पडेल, त्यामुळं आहे हेच नाव असावं असाही एक मतप्रवाह तयार झालाय. शिवाजी विद्यापीठाच्या नावावरून तयार झालेले दोन स्वतंत्र मतप्रवाह सध्या Kolhapur आत चर्चेत आहेत.
Kolhapur, सांगली, सातारा अशा 3 जिल्ह्यांचं कार्यक्षेत्र असलेल्या शिवाजी विद्यापीठातून दरवर्षी 2.5 लाखाहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेतात. गेल्या 62 वर्षात शिवाजी विद्यापीठानं शिक्षण, संशोधन क्षेत्रात चांगली कामगिरी केली आहे. Kolhapur चं शिवाजी विद्यापीठ हे नाव शिक्षण क्षेत्रात रूढ आहे. मात्र गेल्या महिन्यापासून विद्यापीठाचा नामविस्तार व्हावा आणि छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नाव असावं अशी मागणी घेऊन एक गट कार्यरत झालाय. त्यासाठी कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधींना निवेदनं दिली जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदरपूर्वक उल्लेख व्हावा अशी मागणी करत हिंदू राष्ट्र समन्वय समिती आणि हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं 17 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. दुसरीकडं विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सध्याचं शिवाजी विद्यापीठ हेच नाव कायम राहावं अशी भूमिका घेतली आहे. विद्यापीठाच्या नावावरून आता Kolhapur आतच दोन स्वतंत्र मतप्रवाह निर्माण झालेत. पुणे विद्यापीठाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नवी दिल्लीतील विद्यापीठाला पंडित जवाहरलाल नेहरू यांची नावं आहेत. पण बऱ्याचदा या संस्थांचा उल्लेख पुणे विद्यापीठ, मराठवाडा विद्यापीठ, JNU असा संक्षिप्त रूपात केला जातो. नाव लांबलचक असेल तर त्याच्या आद्याक्षराचं लघुरूप घेऊन मूळ नाव मागे पडतं. Kolhapur आतील शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्तारातून अशीच परिस्थिती उद्भवू शकते. वास्तविक विद्यापीठाच्या पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न केले तर त्याचा फायदा हजारो विद्यार्थ्यांना होणार आहे. पण दुर्दैवानं हल्ली नेतेगिरी करण्यासाठी आणि चर्चेत राहण्यासाठी कोणत्या ना कोणत्या विषयाचा वापर केला जातो. त्यातून प्रत्येक गोष्टीचं राजकारण वाढत चाललंय.